खऱ्या वाघाची शोध घेण्याआधी अफवा पसरवणाऱ्याची शोध घेणे गरजेचे. उमरगा, तारीख 20. उमरगा तालुक्यातील जकेकूर शिवारात नागरिकांना वाघ दिसले असल्याची पोस्ट व फोटो समाज माध्यमातून व्हायरल होत आहेत आणि त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. संबंधित विभागाने किंवा पोलीस प्रशासनाने वाघ दिसले ही बाब खरी जरी असली तरी मूळतः प्रशासनाने समाज माध्यमावरील पोस्ट ही खरी आहे की अफवा आहे ही बाब तपासणे पण गरजेचे आहे. अफवामुळे भीतीचे वातावरण पसरत आहे आणि आजही त्या अफवेचं खंडन मात्र होताना दिसत नाही. समाज माध्यमावर आलेल्या फोटोची शहानिशा केली असता इंस्टाग्रामवरील जंगल फुटप्रिंट या वापरकर्त्याने एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओतीलच स्क्रीनशॉट घेऊन त्या फोटो समाज माध्यमातून व्हायरल झाल्याचे दिसून येते. KARMDANDच्या माध्यमातून एका बाजूला त्या व्हिडिओचा स्क्रीन रेकॉर्ड तर दुसऱ्या बाजूला समाज माध्यमावरील आलेला फोटोज आपण पाहतात. या व्हिडिओ आणि फोटोमध्ये समानता दिसून येत आहे. याचा अर्थ कोणीतरी अफवा पसरवली असल्याचे स्पष्ट होत आहे. वाघ दिसला ही बाब खरी जरी असली तरी समाज माध्यमावरील फिरत असलेला पोस्ट सत्य आहे की अफवा याचीही फेर तपासणी करणे तितकेच गरजेचे आहे. तुर्तास अफवा जरी असले तरी संबंधित विभागाने या गोष्टीची पुष्टी करेपर्यंत नागरिकांनी सतर्क राहावे.